नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी नेता जाधव. आपण पाहणार होतो 15 जुलैचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये वेगवान वाऱ्यासह जोरदार व काही भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडणार आहे. तर याच पद्धतीचा पाऊस काल रात्रीपासून Mumbai याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये पडत आहे. याचबरोबर संपूर्ण घाट माथ्याचा भाग Sangli, kolhapur, Satara याचबरोबर पुण्याचा काय भाग असेल या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळाल्या. तसेच vidharbha तील बहुतांश जिल्ह्यामध्येही आज दिवसभर तुरळक सरी पावसाच्या पाहायला मिळतात. येणाऱ्या 24 तासात राज्य पावसाचा खास करून जर विचार केला तर आज जसा पाऊस होता त्याच पद्धतीचा पाऊस शक्यतो करून उद्या संपूर्ण राज्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर जो आस असलेली जी रेषा आहे ती नवी दिल्लीच्या थोडा दक्षिण भागापासून हा विखुरलेल्या प्रमाणात. याचबरोबर कमी दाबक क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये हळू विकसित झालं आहे. तर हे कमी दाबक क्षेत्र भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या मध्यवर्ती भागामधून देशभरामध्ये प्रवेश करणार आहे. याचबरोबर ज्यावेळेला हा कमी दाबाचा पट्टा जरा देशभरातील त्याच वेळेला vidharbha तील मान्सूनवरती त्याचा चांगला परिणाम होण्याची शक्यता आहे. vidharbha मध्ये पाऊस हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये येणाऱ्या 2 दिवसात वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रफ जी आहे तीही अजून सक्रिय आहे. अरबी समुद्रामधून बाष्पीभूत वाऱ्यांचा पुरवठा लगातार त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे konkan किनारपट्टी, पश्चिम Maharashtra, vidharbha, Marathwada आणि खानदेश या संपूर्ण विभागामध्ये येणाऱ्या 4 दिवस चांगल्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. जिल्हानिहाय आपण येणाऱ्या 24 तासात पावसाचा विचार जर केला संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये पावसाचा जोर असाच राहणार आहे. याच्यामध्ये पालघर, वसई, ठवाडा याचबरोबर तलसारी ह्या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर Mumbai, ठाणे शहर, उपनगर, पनवेल, कल्याण याचबरोबर भिवंडी, मुरबाड, शहापूर या भागामध्ये हलक्या काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सर्वाधिक पावसाची नोंद जी होणार आहे ती म्हणजे raigad जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा. raigad जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि रायगडमधीलच रोहा, पाली, पेण, अलिबाग, महाड, मंडणगड हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय जोरदार पद्धतीचा पाऊस पडेल. ढगफुटी सदृश्य त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. तर येणाऱ्या 24 तासामध्ये नागरिकांनो सावधान राहा, कारण की तिथं पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. सर्वाधिक पाऊस हा राज्यामध्ये raigad जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीमध्येही मुसळधार ते अतिमुसळधार संपूर्ण जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर खास करून विचार जर केला तर पश्चिम Maharashtra तील kolhapur संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सांगलीतील शिराळा, वाळवा, मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव हा दक्षिण भाग असेल या संपूर्ण भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. शिराळा तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानापूर, आटपाडी तसेच जतमध्येही मध्यम काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर साताऱ्यामधील महाबळेश्वर, वाई पासून कराड पाटणपर्यंत या भागामध्येही जो वेगवान वाऱ्यासह जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. व संपूर्ण सातारा जिल्हा म्हणजे वडूज, दहिवडी, खटाव, शिरवळ याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला तर पौंड, तसेच भोर सासवड हा दक्षिण भाग असेल, पश्चिम घाटाकडचा भाग या भागामध्ये हे जोरदार पाऊस होणार आहे. अतिशय अतिशय जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर Lonavala मध्ये खंडाळा तसेच वडगाव या भागामध्येही मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित पुणे शहराचा विचार जर केला तर पुणे शहरामध्येही पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर दोन बारामती शिरूरचा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं तर संपूर्ण सोलापूरमध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पडेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर पंढरपूर मोहोळ या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नगरचा जर विचार जर केला, श्रीगोंदा कर्जत हा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर पारनेर, संगमनेर, अकोला, राहुरी, अकोले, राहुरी, नेवासा, शेवगाव हा जो उत्तरेकडील भाग संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Marathwada चा विचार जर केला तर Marathwada तील लातूर, नांदेड, हिंगोली, जालना व बीडच्या बहुतांश भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीडचा दक्षिण भाग असेल, आष्टी, जामखेड, पाटोदा या भागामध्ये ढगाळ वातावरण, धाराशिवचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार केला, वैजापूर, मुंबई, औरंगाबाद, kolhapur हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काय 1-2 ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सिल्लोड, सोयगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण व अंशतः हलक्या तुरळक सरी पाहायला मिळू शकतात, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल आणि उत्तर जो भाग आहे या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या व मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अकोल्यामधील बार्शीटाकळी, पातूर, मूर्तिजापूर हा दक्षिण भाग असेल, जो वाशिमचा सीमावर्ती भाग आहे या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर अकोट, तेल्हारा, अकोले या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही जोरदार ते काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विजेच्या कडकडासह पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धा, Nagpur, भंडारा, गोंदिया, याचबरोबर गडचिरोली आणि चंद्रपूरचा संपूर्ण भाग या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 1 ते 2 ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार केला तर हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये nashik, निफाड, चांदवड, नांदगाव, मालेगाव, सटाणा, सिन्नर, इगतपुरी, पेठ हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. आज हलक्या स्वरूपात त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र उद्याचा जर विचार जर केला तर उद्या हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. मात्र जर संध्याकाळचा जर विचार केला, संध्याकाळी 1 ते 2 ठिकाणी मध्यम सरी ही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जळगावचा विचार केला, जळगाव, धुळे, नंदुरबार हा जो उत्तरेकडील भाग आहे, शिरपूर, चोपडा, यावल, रावेर, शिंदखेडा, शहादा, तळोजा, अक्कलकुवा, भडगाव हा उत्तरेकडील भाग तिन्ही जिल्ह्याचा या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतो. जो दक्षिण भाग आहे संपूर्ण धुळे आणि जळगावचा या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा paus पाहायला मिळणार आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.